बदलापूरमध्ये आजपासून भव्य पुस्तक प्रदर्शनाला सुरुवात झाली आहे. बदलापूर पालिका, बदलापूर शहर पत्रकार संघ आणि बदलापूर इंजिनियर असोसिएशनच्या वतीने बदलापूर पूर्वेतील स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाणपुलाच्या खाली हे प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते आज सकाळी या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. या प्रदर्शनात कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र, धार्मिक पुस्तकं, लहान मुलांसाठी कथासंग्रह अशी तब्बल दीड लाख विविध विषयांवरील पुस्तकं विक्रीसाठी सवलतीच्या दरात उपलब्ध करून दिली आहे. या प्रदर्शनाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पाच फेब्रुवारीपासून याच प्रदर्शनात पुस्तक आदानप्रदान सोहळा देखील आयोजित करण्यात आलाय, ज्यामध्ये आपल्याकडची वाचून झालेली जुनी पुस्तकं देऊन त्या बदल्यात नवीन पुस्तकं आपल्याला घेता येणार आहेत. बदलापूर शहरात वाचन संस्कृती वाढावी या हेतूनं आयोजित केलेल्या या प्रदर्शनाचं आमदार किसन कथोरे यांनी कौतुक केलंय. तसंच नागरिक आणि विद्यार्थ्यांनी आवर्जून या प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहनही यावेळी करण्यात आलंय.
बदलापूर शहरामध्ये पत्रकारांनी खूप चांगला एक विचार करून नागरिकांसाठी एक चांगली पर्वणी पुस्तकं उपलब्ध करून दीड लाख पुस्तकं एकत्रित आणून विद्यार्थ्यांना असेल, नागरिकांना असेल, वाचनाची संस्कृती वाढावी हा चांगला विचार बदलापूर शहरामध्ये रुजला आहेच. त्याला अजूनही जास्तीत त्यात त्यात प्रमाण वाढावं. एक चांगलं शहर असल्यामुळं निश्चितपणे या विचारातून नक्कीच नागरिक पुढे येतील आणि या प्रदर्शनाला भेट देतील. केवळ भेट नाही तर वाचन संस्कृती वाढवण्यासाठी जाताना एक दोन चार पाच पुस्तकं घेऊन सुद्धा जातील. अशा प्रकारच्या मनापासून उद्घाटनाच्या संबंधी शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमात आदर्श उद्योजक निमेश जनवाड आणि आदर्श युवा नेतृत्व आदित्य नरहरी पाटील यांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी बदलापूर इंजिनियर्स असोसिएशनचे अध्यक्ष संभाजी शिंदे, बदलापूर शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रशेखर भुयार, अंबरनाथ तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पंकज पाटील यांच्यासह पत्रकार आयविट्स लोबो, पंकज साताळकर, गणेश गायकवाड, मयुरेश कडव हे देखील उपस्थित होते. तर उद्घाटनाच्या औपचारिक कार्यक्रमाला परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आशिष दामले, भाजपचे शरद तेली, शिवसेनेचे श्रीधर पाटील, मनसेच्या संगीताताई चेंदवणकर, शिवसेना उंबाठा गटाचे किशोर पाटील, प्रबोधिनी वाचनालयाचे अध्यक्ष संजय साळवी यांच्यासह वाचनप्रेमी बदलापूरकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, A B Fast News, Badlapur.